नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही पक्षाला स्पष्ट बहुमत आलं नाही. भारतीय जनता पार्टीने आपल्या घटक पक्षांच्या माध्यमातून सरकार स्थापन केलं. भारतीय जनता पार्टीच्या अडचणीत अजून एक वाढ अशी झालेली आहे की भारतीय जनता पार्टीचं जे राज्यसभेतलं संख्याबळ आहे ते आता 100च्या खाली आलेलं आहे. याच्या मागचे नेमकं कारण काय आहेत आणि याचा परिणाम जो आहे तो पुढं कसा होऊ शकतो याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार, आपण पाहता संकल्प टुडे. आपल्याला हे पाहावं लागणार आहे की नेमकं राज्यसभेमध्ये जागा आहेत तरी किती किती खासदार हे राज्यसभेमध्ये असतात. ते त्यांची संख्या जर आपण बघायला ती आहे 245. पण 245 मधील 19 खासदार या जागा आता रिक्त आहेत. याच्या मागे कारण आहे जम्मू काश्मीरमध्ये न झालेल्या विधानसभेच्या निवडणुका आणि दुसरं कारण म्हणजे घोषित झालेले 2 केंद्रशासित प्रदेश जिथं अद्याप विधानसभा ही निवडणूक झालेली नाही, त्यामुळे तिथे 19 जागा या सध्या रिक्त आहेत. आणि 19 जागा रिक्त असल्यामुळे जे राज्यसभेचे संख्याबळ आहे ते आहे 226. 226 खासदार हे राज्यसभेत असायला पाहिजेत. त्यापैकी 11 जागा ह्या रिक्त झालेल्या आहेत. त्यापैकी 10 जागा, 11 पैकी 10 जागा ह्या राज्यसभेमधील खासदार हे लोकसभेमध्ये निवडून गेले. आणि एक नियम असं सांगतं की राज्यसभेवर जे खासदार आहेत ते लोकसभेत निवडून गेले, त्यांनी राजीनामा नाही दिली तरी ती जागा रिक्त होती. या रिक्त जागांसाठी अद्याप निवडणूक ही घोषित झालेली नाहीये आणि 10 खासदार हे लोकसभेत गेले, त्यामुळे त्या 10 जागा ह्या रिक्त आहेत. आणि अजून एक जागा रिक्त कुठली आहे तर ती आहे बीआरएस पक्षाचे के के केशवराव यांनी बीआरएस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन ते काँग्रेसमध्ये गेलेले, ही एक जागा सध्या रिक्त आहे. त्याच्यामुळं जे संख्याबळ आहे ते 226च्या खाली होतं. तर सध्याच्या घडीला राज्यसभेमध्ये सर्वात मोठा पक्ष कुठला आहे तर तो आहे भारतीय जनता पार्टी, ज्यांच्याकडे 86 खासदार आहेत. त्या खालोखाल काँग्रेस पक्ष की ज्यांच्याकडे 26 खासदार आहेत आणि त्याच्या खालोखाल तृणमूल काँग्रेस TMCचे 13 राज्यसभेचे सदस्य सध्या आहे. सध्या निवडून जे खासदार राज्यसभेचे खासदार जे लोकसभेमध्ये निवडून गेलेले आहेत त्याच्या रिक्त जागा कुठं कुठे आहेत? महाराष्ट्रामध्ये 2 जागा रिक्त आहेत, बिहारमध्ये 2 जागा रिक्त आहेत आणि आसाममध्ये 2 जागा ह्या सध्या रिक्त. त्यानंतर हरियाणामध्ये 1 जागा, मध्य प्रदेशमध्ये 1 जागा, त्रिपुरामध्ये 1 जागा आणि राजस्थानमध्ये 1 जागा सध्या तिथं रिक्त आहेत. आता पाहायला गेलं तर महाराष्ट्र मध्ये जे 2 जागा आहेत त्या अगदी सहज भारतीय जनता पार्टी हे निवडून आणू शकते, तेवढं संख्याबळ त्यांच्याकडे आहे. आसाम आणि बिहार इथं सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या घटक पक्षाचे जे ते प्राबल्य जास्त आहे, त्यामुळे तिथे सुद्धा ते लोक तिथे विधानसभेत त्यांची संख्या जास्त असल्या तिथून सुद्धा राज्यसभेचे 2 खासदार हे निश्चित तिथून निवडून येतील. राजस्थानमध्ये सुद्धा येऊ शकतात. म्हणजे भारतीय जनता पार्टीने जे संख्याबळ जे कमी झाले ते संख्याबळ आता या निवडणुका जाहीर झाल्यानंतर एकंदरीत परत 100च्या वर जाऊ शकतं. आपण सध्या तसंच पाहायला गेलं तर 4 मनोनीत सदस्य की जे नियुक्त व्हायचे राहिले ते सुद्धा राहिले. सहसा आपण बघायला गेले ते मनोनीत सदस्य जे असतात ते सहसा सत्तारूढ पार्टीचेच असतात, त्यामुळे तो एक फायदा भारतीय जनता पार्टीला होऊ शकतो. आता आपण विषय हे बघू की हे जे 100च्या खाली भारतीय जनता पार्टीचं संख्याबळ आले त्याच्यामुळं आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्याचे कुठल्या प्रकारचे परिणाम आपल्याला पाहायला मिळतील, तर आपण समजून घ्यावं लागेल की घटलेली संख्या असली तरी सुद्धा आजही राज्यसभेमध्ये भारतीय जनता पार्टी सहजरित्या बहुमत हे तिथं त्यांच्याकडे बहुमत आहे, त्यामुळे ते कुठला जरी समजा एखादं बिल झालं ते बिल सहज ते राज्यसभेमधनं पास करून घेऊ शकतात. आता नुकत्याच झालेल्या तेलंगणाच्या निवडणुका आहेत, आता त्याच्यानंतर सीमा आंध्र प्रदेशच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका झाल्यानंतर हे संख्याबळ हे पूर्ववत होईल आणि लवकर जम्मू आणि काश्मीरच्या सुद्धा निवडणुका जाहीर होतील अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. तिथून सुद्धा जे उरलेले 19 सदस्य जे कमी आहेत ते पूर्ण होईल असं आहे. पण तरी सुद्धा आजच्या घडीला मात्र भारतीय जनता पार्टीची जी राज्यसभेतलं संख्याबळ आहे ते आता 100च्या खाली आलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच बातम्यांसाठी संकल्प टुडे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.